रविवार पहाटेची वेळ, 3:30चा सुमार. सावरा दुर्वेस मार्गावर शांततेला भेदणारा एक जबर अपघात घडतो. दोन दुचाकींची समोरासमोर धडक आणि क्षणातच दोन तरुणांचे आयुष्य संपुष्टात येते. सूरज शिनवार पालवा, वय 27, एरंबी गावठाणपाडा येथील युवक आपल्या मित्राची दुचाकी घेऊन दुर्वेसच्या दिशेने निघालेला. दुसरीकडे अक्षय विलास आडगा, वय 22, एंबूर खडकी पाड्याकडून त्याचा मित्र रुपेश गडक सोबत सावऱ्याकडे येत होता. एरंबी बस स्टॉपच्या आसपास भरधाव वेगात असलेली सूरजची दुचाकी नियंत्रणातून बाहेर जाते आणि विरुद्ध दिशेने येणाऱ्या अक्षयच्या दुचाकीवर थेट धडकते. धडकेचा आवाज एवढा जबरदस्त की घटनास्थळी दोघांचाही मृत्यू होतो, तर रुपेश गडक गंभीर जखमी होतो. त्याला तातडीने उपचारासाठी मुंबईतील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आला असून त्याची प्रकृती चिंताजनक आहे. या दुर्दैवी घटनेनंतर मनोर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. भारतीय न्यायसंहितेचे कलम 106(1), 281, 125 अ ब आणि मोटार वाहन कायदा कलम 184 अंतर्गत. पण ही एकच घटना नाही. नागपूरजवळील नवीन काटोल नाका परिसरातही रविवारी एक भीषण अपघात घडतो. ओव्हरटेक करताना नियंत्रण सुटलेला टेम्पो समोरून येणाऱ्या ट्रकवर आदळतो. अपघात इतका भयावह की टेम्पोचा अक्षरशः चक्काचूर होतो. रोशन टेकाम, रमेश देहनकर आणि मसराम या तिघांचा घटनास्थळीच मृत्यू होतो. तसंच एक मोपेडस्वार गंभीर जखमी होतो आणि सध्या त्याच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या दोन्ही अपघातांनी परिसरात खळबळ उडाली. रात्री किंवा पहाटेचा शांत रस्ता, थोडी बेफिकिरी आणि परिणाम मृत्यूचं सावट. वाहन चालवताना नियमांचं पालन, वेगावर नियंत्रण आणि संयम हेच आपल्या आणि इतरांच्या सुरक्षिततेची हमी असू शकतात. जरा थांबा, जरा सावध राहा, कारण रस्ता क्षणात जीव घेऊ शकतो.